I News.
Baglan तालुक्यातील मुल्हेर प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महेंद्र मोरे यांची ताहाराबाद प्राथमिक आरोग्य केंद्रात बदली झाली. रुग्णालयात हजर होण्याच्या पहिल्याच दिवशी दारूच्या नशेत गेल्याने त्यांना रुग्ण तपासत्यावेळी कोणतीही शुद्ध नसल्याचे पाहून रुग्णांनी संताप व्यक्त करत स्थानिक लोकप्रतिनिधींना बोलावून डॉक्टर मोरे यांचे वर्तन दाखविल्याने आदिवासी भागातील शासकीय आरोग्य विभागाचा कारभार उजेडात आल्याने संताप व्यक्त केला जात आहे. ताहाराबाद येथील वामन झिपरू जाधव वय सत्तर या रुग्णाला वैद्यकीय अधिकारी दारूच्या नशेत असल्याने वेळेवर उपचार मिळू शकला नाही. परिणामी रुग्णाला व त्याच्या नातेवाईकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णाला आणल्यावर वारंवार सांगूनही उपचार मिळत नव्हते. कोणीही रुग्णाकडे लक्ष देत नसल्याने गावातील उपसरपंच जीवन माळी, सुरेश महाजन, भूषण जाधव, वैभव बच्छाव, राकेश जाधव, अजय सोनवणे, अरुण नंदन यांच्यासह ग्रामस्थांनी रुग्णालयाकडे धाव घेतली असता त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी मोरे दारूच्या नशेत असल्याचे पाहून नागरिकांनी संताप व्यक्त केला.
हं.
कोणी केलं होतं?
मग तुमच्या तुम्हा तुमची कंडिशन काय? नाही, तुमची तुमची व्यवस्थित आहे.
त्याच्या कानाखाली द्या व्यवस्थित वाटतं.
म्हणजे आम्ही येडे आहेत का मग?
हे एवढे लोक एकत्र नाही यांना सांगायचं.
अहो, थोडंफार वाटलं पाहिजे आपल्याला, आपण वैद्यकीय अधिकारी आहोत, आपण लोकांचा जीव वाचवण्यासाठी इथं आपल्याला नेमणूक दिलेली आहे. हां, आणि तुम्हाला शोभतं का या गोष्टी अशा तुम्ही बसून राहणं, अशी मद्य प्राशन करून तुम्ही इथं बसले आहात? हां, पब्लिकमध्ये काय मेसेज जाणार आहे? एवढी शासनाने करोडोची इस्टेट बांधून बिल्डिंग बांधून ठेवली आणि तुमच्यासारखे असे लोकांमुळे आरोग्य विभाग बदनाम होतो.
सर, आम्हाला ताराबादमध्ये इथं सोय आणि सुविधा सुखसुविधा काहीच नाही भेटत.
आपल्याला थोडंफार वाटलं पाहिजे काहीतरी.
आणि जर या आज आजचे जेवढे पेशंट आहेत त्यांचा जर काही कमी जास्त झालं, जबाबदार कोण राहणार?
हा मग बरं, आपण काय बा एखादे क्लास फोर कर्मचारी नाही, शिपाई नाही किंवा एम पी डब्ल्यू नाही, आपण वैद्यकीय अधिकारी आहात. शोभत नाही आपल्याला या गोष्टी. चालू अजिबात चालणार नाही.
मला पण व्हिडिओ त्या पडी चालला होता, त्या पडी चालला होता ना.
थोडंफार वाटलं पाहिजे आपल्याला. तुमच्या एका एका व्यक्तीमुळे पूर्ण आरोग्य विभाग बदनाम होईल.
सदर बाब तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल कुमार महाजन यांना कळविली असता त्यांनी त्यांचे सहाय्यक किरण शेवाळे यांना ताहाराबाद येथे चौकशीसाठी पाठविले. त्यावेळी डॉक्टर मोरे हे दारू पिऊन प्राथमिक आरोग्य केंद्रात कामकाज करत असल्याचे आढळून आले. रुग्ण जाधव यांना पुढील उपचारासाठी मालेगाव उपजिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले.
ताहाराबाद येथील आरोग्य केंद्राच्या भोंगळ कारभाराच्या अनेक तक्रारी झाल्या असताना वरिष्ठ कार्यालय त्यास पाठीशी घालत असल्याचा आरोप यावेळी उपस्थितांनी केला. कोट्यवधी रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या इमारतीत वेळेवर उपचार होत नाहीत. ग्रामीण भागातील कोणत्याही प्राथमिक आरोग्य केंद्रात एम बी बी एस पदव्युत्तर वैद्यकीय अधिकारी व स्त्रीरोग तज्ज्ञ नसल्याने रुग्णांची मोठ्या प्रमाणात कुचंबना होते. शिवाय सध्या गाव व परिसरात साथीच्या आजारांनी थैमान घातले असताना कुठलीही आरोग्य उपाययोजना प्राथमिक आरोग्य केंद्रांकडून होताना दिसत नाही. यामुळे ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात येऊ पाहत आहे. आरोग्य विभागाने यावर त्वरित कडक कार्यवाही करावी, अन्यथा आंदोलनाचा पवित्रा उचलू असा इशारा समको बँकेचे व्हाईस चेअरमन सचिन कोठावदे यांनी दिला आहे.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.